Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी काही माहिती असणार आहे ती खास महाशिवरात्री निमित्त असणार आहे, कारण उद्या महाशिवरात्री आहे. आता महाशिवरात्री म्हटलं तर प्रत्येकामध्ये एक उत्साह असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये उपवास तपास केले जातात, सेवा केल्या जातात आणि घरातलं वातावरण हे अतिशय मंगलमय होत असतं. तर उद्याचा दिवस आपल्याला आनंदानेच घालवायचा आहे. उद्याच्या दिवशी चुकूनही कुणाशी भांडणतंटा करायचं नाही, वादविवाद करायचे नाही, फक्त आणि फक्त सेवेवर भर द्यायचा आहे. अगदीच जास्तीच्या सेवा तुम्हाला करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही नामस्मरण केलं तरीही चालणार आहे, कारण आपले जे भोलेनाथ आहे ते खूप भोळे आहेत. थोडीशी जरी सेवा आपण केली तरीही ती त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि त्याचं फळही आपल्याला मिळत असतं. या व्यतिरिक्त आपल्याला दिवसभरात शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र देखील म्हणायचा आहे, कारण तुम्ही स्वामींच्या मुखात नेहमी हा मंत्र ऐकला असेल. स्वामी महाराज नेहमी हा मंत्र म्हणायचे आणि भगवान शंकरांची आराधना आपले स्वामी महाराज देखील करायचे. तर बघा, आपण जेव्हा भगवान शंकरांची आराधना करणार आहोत तेव्हा आपोआपच स्वामी महाराज देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहे. त्यामुळे हा मंत्र आपल्याला दिवसभरात म्हणायचाच आहे, पण कमेंटमध्ये देखील तुम्हाला एकदा लिहायचं आहे आणि भगवान शंकरांच्या चरणी नतमस्तक व्हायचा आहे, स्वामी महाराजांच्या चरणी लीन व्हायचा आहे. तर असो स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीला करण्यासाठीचा एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो आपल्या इच्छापूर्तीसाठी असणार आहे. आता उपाय सांगण्यापूर्वी एक सांगू इच्छिते की अनेक जणांना असं वाटतं की देवाची आराधना आपण निस्वार्थी भावनेनं करावी, मग आपण इच्छा का म्हणून सांगायची. तर हे बघा, आपली जी काही सेवा असते ती निस्वार्थी रूपानेच आपल्याला करायची असते. पण जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी खूप मेहनत घेतो, प्रचंड मेहनत घेतो, तेव्हा त्या मेहनतीला फळ मिळावं इतकी प्रार्थना तर नक्कीच आपण देवाकडे करू शकतो. हो, आपण काहीही न करता देवाकडे मागणं हे चुकीचं आहे, पण जर एखाद्या गोष्टीसाठी आपण खूप मेहनत घेत आहोत तर त्या बदल्यात आपल्याला काहीतरी फळ मिळावं अशी अपेक्षा देवाकडून करायला काहीही चुकीचं नाही. तर असो, अशीच एखादी इच्छा तुमचीही असेल की ज्यासाठी तुम्ही खूप प्रे प्रयत्न करत आहात. समजा तुम्ही विद्यार्थी असाल, तुमची नोकरी असेल, व्यवसाय असेल, संतानप्राप्ती होत नसेल किंवा अन्य कुठलीही तुमची इच्छा असेल, त्यासाठी तुम्ही लाख प्रयत्न करूनही जर ती पूर्ण होत नसेल तर उद्याचा महाशिवरात्रीचा दिवस तुमच्यासाठी आहे. एक छोटासा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी करून बघा आणि भगवान शंकरांकडून तुमची इच्छा पूर्ण करून घ्या. आता इच्छा पूर्ण करण्यासाठी जर आपण एखादी प्रभावी अशी सेवा केली तर निश्चितच त्या सेवेचं फळ आपल्याला लाभतच असतं. पण सेवेव्यतिरिक्त देखील आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा जी दर्शन घेण्याची पद्धत आहे किंवा आपली इच्छा सांगण्याची जी पद्धत आहे ती थोडी वेगळ्या पद्धतीने वापरून बघितली तर त्याने देखील आपली इच्छा पूर्ण होत असते. तर भगवान शंकरांना आपली इच्छा पोहोचवण्याचं काम नंदी महाराज करणार आहे, पण नंदी महाराजांना आपली इच्छा कशी सांगायची हे सविस्तररित्या आता आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, भगवान शंकराच्या मंदिरात जाताना आपल्याला नेहमी एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे.
भलेही तुम्ही दुसरं काहीही नेऊ नका, पण एका तांब्यात आपल्याला पाणी घेऊनच जायचं असतं. आता पाणी घेऊन गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता मग भगवान शंकरांच्या मंदिरात जाण्यापूर्वी बाहेरच आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन होतं. जेव्हा आपण मंदिरात प्रवेश करतो तेव्हा सगळ्यात अगोदर नंदी महाराजांचं दर्शन घ्यायचं असतं आणि मगच मध्ये प्रवेश करायचा असतो. आता एखादी व्यक्ती समजा खूप फुलं घेऊन जात आहे, फळं घेऊन जात आहे, दानधर्म दानदक्षिणा सगळं काही करत आहे, पण ते डायरेक्ट जर पिंडीजवळ जाऊन ब बसत असेल आणि ती जर नंदी महाराजांचं दर्शनच घेत नसेल तर तिच्या या सेवेचा काहीही उपयोग होत नाही. कारण नंदी महाराजांना स्वतः भगवान शंकरांनीच वरदान दिलेलं आहे की जो कोणी नंदीचं दर्शन घेईल त्याचंच प्रार्थना किंवा त्याचीच सेवा मी स्वीकार करेल. त्यामुळे मंदिरात गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त अजून असं म्हटलं जातं की भगवान शंकर जे आहे ते नेहमी तपस्या करत असतात आणि मग जेव्हा आपण भगवान शंकरांकडे जातो, आपल्या इच्छा आकांक्षा सांगतो, प्रार्थना करतो, तेव्हा त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. मग अशा वेळेस आपल्या इच्छा सेवा पोहोचवण्याचं काम कोण करतं तर नंदी महाराज करतात. म्हणून सगळ्यात अगोदर नंदी महाराजांचं दर्शन घ्यायचं. पण नंदी महाराजांना जी आपली इच्छा सांगायची आहे ती कशा पद्धतीने सांगायची, तर सुरुवातीला गेल्यानंतर नंदी महाराजांचं दर्शन घ्यायचं, त्यानंतर मध्ये जायचं, भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. ते जल अर्पण करताना संपूर्ण जल आपल्याला त्या ठिकाणी अर्पण न करता थोडंसं तांब्यामध्ये शिल्लक ठेवायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही ज्या काही गोष्टी घेऊन गेलात आहात, फुलं फळं जे काही घेतलं आहे ते तुम्ही अर्पण करू शकतात. आता हे करून झाल्यानंतर पुन्हा बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर नंदी महाराजांना नमस्कार करायचा. जे आपल्या तांब्यामध्ये पाणी उरलेलं आहे ते नंदी महाराजांच्या पायावर टाकायचं. त्यानंतर नंदी महाराजांच्या कानामध्ये आपल्याला इच्छा सांगायची. पण ती इच्छा सांगण्यापूर्वी आपल्याला दोन शब्द बोलायचे आहे. ते शब्द कुठले आहे तर पहिला म्हणजे ओम. ओम म्हटलं तर बघा ब्रह्मांड, ओम म्हटलं तर ह्या अक्षराला अतिशय महत्त्व आहे. आपल्या ब्रह्मांडामध्ये जो आवाज घुमतो तो देखील ओम असाच आहे. या व्यतिरिक्त कुठल्याही मंत्राची सुरुवात आपण ओमनेच करत असतो, म्हणून हा जो ओम आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून म्हणून नंदी महाराजांच्या कानामध्ये आपल्याला ओम हा शब्द म्हणायचा आहे. आणि त्यानंतर अजून एक शब्द म्हणायचा आहे तो असा की सुयशा. आता सुयशा कोण होतं तर नंदी महाराजांची पत्नी होती आणि भगवान शंकरांनी नंदी महाराजांना आणि सुयशेला देखील असा आशीर्वाद दिलेला आहे की जिथे नंदी महाराज असतील तिथे सुयशा असेल आणि दोघांना जो कोणी नमस्कार करेल त्याचाच नमस्कार माझ्यापर्यंत पोहोचेल. म्हणून आपल्याला नंदी महाराज डोळ्याला दिसतात, आपण त्यांचा नमस्कार करतो, पण सुयशा मात्र डोळ्याला दिसत नाही. म्हणूनच आपल्याला नंदी महाराजांसोबत सुयशाचं देखील दर्शन घ्यायचं आहे, सुयशा असं म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला नंदीच्या कानात आपली इच्छा सांगायची. आता कानात इच्छा सांगायची, पण कुठल्या कानात सांगायची तर डाव्या कानात सांगायची. डाव्या कानात इच्छा सांगताना आपल्याला थोडंसं खाली वाकायचं आहे. आपण जसं बघा लहानपणी एकमेकांच्या कानात सांगताना जसं आपण आपल्या तोंडावर हात ठेवायचो आणि मग इच्छा सांगायचो, तशाच पद्धतीने आपल्याला ही इच्छा सांगायची. आपल्या उजव्या हाताने थोडासा आपला चेहरा झाकून घ्यायचा आणि मग आपली ती इच्छा सांगायची आहे. पण इच्छा सांगण्यापूर्वी ओम आणि सुयशा हे नाव घ्यायचं आणि मग इच्छा सांगायची.
असं करून झाल्यानंतर आपला जो काही नमस्कार आहे किंवा आपली जी काही इच्छापूर्ती आहे ती भगवान शंकरांपर्यंत पोहोचवण्याचं काम नंदी महाराज करणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. बघा, ही गोष्ट जर तुम्ही सातत्याने केली, आता उद्या महाशिवरात्र आहे, उद्या तर करायचंच आहे, पण या व्यतिरिक्त दर सोमवारी जेव्हा तुम्ही मंदिरात जाता तेव्हा जरी अशा पद्धतीने तुम्ही केलं तर निश्चितच तुमची जी इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त या ठिकाणी अट अशी आहे की जी काही आपली इच्छा असणार आहे ती नेहमी आपल्या भल्यासाठी असणार आहे. कोणाचं तरी नुकसान व्हावं किंवा कुणाला तरी काहीतरी त्रास व्हावा अशा हेतूने जर आपण एखादी इच्छा करत असू तर ती कधीही पूर्ण होत नाही आणि झाली तरीही त्याचं जे फळ आहे ते पुन्हा आपल्याला भोगावंच लागतं. म्हणून इच्छा नेहमी शुद्ध निर्मळ असावी. या व्यतिरिक्त जी इच्छा आपण मनात ठेवलेली आहे त्या इच्छेसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणं ही आपली जबाबदारी आहे. समजा विद्यार्थी आहे, विद्यार्थी जर अशी इच्छा ठेवत असेल की मला परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळावे तर अर्थात त्याने अभ्यास करणं देखील गरजेचं असणार आहे. नोकरीमध्ये पगार वाढावा असं वाटत असेल तर नोकरी करणं गरजेचं आहे. ह्या ज्या काही गोष्टी आहे त्याचा जो पाया आहे तो स्वतः आपल्याकडे आहे. आपण जर एखाद्या गोष्टीसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असू तर आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना यश देण्याचं काम भगवंत करत असतात. कारण बऱ्याचदा प्रयत्न करूनही त्या कामांमध्ये अडथळे निर्माण होतात, आपल्याला म्हणावं तसं यश मिळत नाही. आता ते यश का मिळत नाही तर त्यामध्ये कदाचित आपल्या पत्रिकेतील काही दोष असू शकतात किंवा आपल्या मागच्या जन्माचे काही वाईट कर्म असू शकतात आणि ह्या ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या दूर करण्याचं काम भगवंत करत असतात. म्हणून प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे आणि मग त्यानंतर देवाला साकडं घालायचं किंवा देवाकडे प्रार्थना करायची. शंभर टक्के आपली इच्छापूर्ती होते म्हणजे होतेच. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी हा छोटासा उपाय करून बघा आणि तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती पूर्ण करून घ्या. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. Swami Sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.